नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज नवरात्रीनिमित्त खूप सुंदर असे आईचे भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत, या तुळजापुरात काय वाजत गाजत, हाय देवीचा नवरात्र किती जोरात गाजत, हाय देवीचा नवरात्र किती जोरात गाजत. नऊ लाख मोती भवानी आईच्या माळेला, चंद्रहाराने आईचा गळाही सजला. नऊ लाख मोती भवानी आईच्या माळेला, चंद्रहाराने आईचा गळाही सजला. म्हणे रे भाविक माझ्या आईचे हे नाते, म्हण रे भाविक माझ्या आईचे हे नाते. हाय देवीचा नवरात्र कसा जोरात गाजत, हाय देवीचा नवरात्र कसा जोराने गाजत. त्या तुळजापुरात काय वाजत गाजत, ह्या तुळजापुरात काय वाजत गाजत, हाय देवीचा नवरात्र कस जोरात गाजत, हाय देवीचा नवरात्र कस जोरात गाजत. कुंकुमळवट आईच्या कस कपाळी शोभत, सोन्याच्या कुंकणाने भरला आईचा हात. कुंकुमळवट आईच्या कस कपाळी शोभत, सोन्याच्या कंकणाने भरला आईचा हात. आई देवीचा नवर दारी संभळ किती हा बाई जोरात वाजत, दारी संभळ किती हा बाई जोरात वाजत. आहे देवीचा नवरात्र कस जोरात गाजत, या तुळजापुरात काय वाजत गाजत, आय देवीचा नवरात्र कसा जोरात गाजत, हाय देवीचा नवरात्र कस जोरात गाजत.
आईच्या साडीला जरी बुट्याचा पदर, कंबरपट्ट्याला आहे सोन्या चांदीचे घुंगर. आईच्या साडीला जरी बुट्याचा पदर, कंबरपट्ट्याला आहे सोन्या चांदीचे घुंगर. साज शृंगार हातीला किती हा साजतो, साज शृंगार हातीला किती हा साजतो. हाय देवीचं नवरात्र कसं जोरात गाजत, त्या तुळजापुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत. हाय देवीचं नवरात्र कसं जोरात गाजत, हाय देवीचं नवरात्र कसं जोरात गाजत. शिलंगण खेळती आंबा गावाच्या वाटे, शिलंगण खेळती आंबा गावाच्या वाटे. ओवाळू आरती सोन टाका नदी पुरती, ओवाळू आरती सोन टाका नदी पुरती. केस मोकळे तिच्या पाठीवर लोळत, केस मोकळे तिच्या पाठीवर लोळत. हाय देवीच नवरात्र कस जोरात गाजत, या तुळजापुरात काय वाजत गाजत, त्या तुळजापुरात काय वाजत गाजत. हाय देवीच नवरात्र कस जोरात गाजत, हाय देवीच नवरात्र कस वाजत गाजत. हो हाय देवीचं नवरात्र कस वाजत गाजत. धन्यवाद.